पाठवेल तुला तारकर्लीला बरोबर.
त्यावर पुढची कारवाई केली जाईल, मात्र पार्थ पवारांचं नाव त्याच्यात कुठेही नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
मला एक सांगा, एखाद्या ठिकाणी चोरी झाली आणि चोरीचा माल रिकव्हर केला, चोरावरचा आरोप किंवा गुन्हा रद्द होतो, याचं एवढंच उत्तर द्या राज्य सरकारने किंवा गृह मंत्रालयाने. सिंपल माझा प्रश्न आहे की एखाद्याने चोरी केली, चोरीचा सगळा ऐवज पोलिसांनी जप्त केला, जप्त केल्यानंतर चोरीचा गुन्हा रद्द होतो का? हा माझा साधा प्रश्न आहे. कारण असं व्यवहार रद्द केला म्हणून हा प्रश्न सुटणार नाही. या प्रश्नात पार्थ पवारांचं नाव का नाही? त्याला कारण दिलं जातं, तो सही करायला सही कंपनी येते, कंपनीवर गुन्हा दाखल करा. नव्याण्णव टक्के शेअर पार्थ पवाराचे, एक टक्का शेअर कोण पाटीलाचा आहे. एक टक्का शेअर करणाऱ्या ज्याचा आहे त्याच्यावर गुन्हा दाखल होतो, ज्याचा नव्याण्णव टक्के त्या कंपनी शेअर आहे त्याच्यावर गुन्हा दाखल होतो. एक मग या कंपनीवर गुन्हा दाखल व्हावा. मग या कंपनीकडे तीनशे कोटी रुपये कुठून आले याचा त्याची चौकशी झाली पाहिजे. जी सरकारी जमीन आहे ही सरकारी जमीन कशी विकली गेली? इथं तुम्ही एक गुंठा जमीन, आता मध्ये तो कोणता कायदा लागू केला होता, कोणता कायदा होता तो सांगा की तो कोणता कायदा होता की गुंठाभर जमीन सुद्धा विकता येत नव्हती. यांनी सरकारी जमीनच विकली चाळीस चाळीस एकर, ती पुण्यातली कोरेगाव पार्क मध्ये. आणि मग हे कसं होऊ शकतं? म्हणजे हे सरकार, मोदींचं सरकार म्हणत होतं ना खाऊंगा ना खाने दूंगा, इथं काय प्रकार? समजा हे उघड नसतं झालं तर पचवली असती काय? पार्थ पवार मालक झाला, त्या पाटलाला दिली असती एक टक्कावाल्याला त्यांनी जमीन. नव्याण्णव, तो म्हणला असं नव्याण्णव टक्के माझा शेअर आहे, चाळीस एकर पैकी नव्याण्णव टक्के शेअर माझा आहे, माझा आहे. त्यामुळं राज्य सरकार लपवा छपवी करतंय, बनवा बनवी करतंय, फसवेगिरी करतंय आणि याच्यात पार्थ पवारवर कारवाई झाली पाहिजे. अजितदादांनी याच्यात राजीनामा दिला पाहिजे. अजितदादांनी याच्यात राजीनामा देण्याची आवश्यकता आहे, कारण हे सरकार नाही तर मग देवेंद्र फडणवीस फार साधन सुचितेच्या गोष्टी करतात. भारतीय जनता पार्टीचे लोक इथं चाळीस चाळीस एकर जमीन ते पुण्यातल्या कोरेगाव पार्कमध्ये, ज्याचा व्हॅल्युएशन अठराशे कोटी रुपये आहे, पाचशे रुपयामध्ये याचा व्यवहार होतो. याची सगळी चौकशी झाली पाहिजे, पार्थ पवार कारवाई झाली पाहिजे, अजितदादांनी राजीनामा दिला.
महसूल विभागाची एक समिती स्थापन झाली, ते म्हणतात की महिन्याभरात तो अहवाल येईल आणि त्यामध्ये काही नावं समोर.
हे पहा, मला असं वाटतं उघड उघड सगळ्या गोष्टी आहेत, चौकशी नावं येईल, मान्य आहे सगळ्या गोष्टी. याच्यात वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत, महसूल आहे, वेगवेगळे डिपार्टमेंट याच्यामध्ये एकटा महसूल नाही, ईडीनं चौकशी केली पाहिजे ना. एकनाथ खडसेंनी याच पुण्यामध्ये एम I D सीच्या जमीन कमी किमतीने घेतली होती, याच देवेंद्र फडणवीसांनी झोटिंग कमिटी नेमली होती.
एकनाथ खडसेंना राजीनामा द्यायला लावला होता त्यांनी, अजूनही त्याची चौकशी चालू आहे. मग अजितदादाला वेगळा न्याय का, पार्थ पवाराला वेगळा न्याय का? जो एकनाथ खडसेंना लावला तोच लावला पाहिजे, तशाच पद्धतीने चौकशी झाली पाहिजे. मी जर मला चोरीचा माल पकडलेला वापस पोलिसाला नेऊन दिला तर गुन्हा रद्द होत नाही, साध्या भाषेत सांगायचा तर. त्याच्यामुळे महसूल खातं कुठंतरी अजितदादाला वाचवतंय, ज्याला कुबड्या म्हणतायत, कुबड्या, कारण या सरकारची ही सवय आहे की कुबड्यांना बदनाम करायचं. उद्धवजी ठाकरे साहेब आज सगळ्या ठिकाणी बोलले, कुबड्यांना बदनाम करायचं आणि स्वतःच्या कानाखाली ठेवायचं, असा हा मला वाटतं बावनकुळेंचा किंवा महसूल खात्याचा असेल. मग हे नियम सगळ्यांना लावा ना, असेच नियम सगळ्यांना लावा, गावोगाव लावा ना. जे नियम पार्थ पवाराला लागू होतात ते नियम सगळ्यांना लावले पाहिजे.
Ajit Pawar मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले होते.
त्यामध्ये एकही एकही पैशाचा व्यवहार झाला नाही असं त्यांचं मत आहे. एकही पैशाचा आम्ही व्यवहार झाला नाही.
एकही पैशाचा व्यवहार.
एकही पैशाचा व्यवहार झाला नाही. चाळीस एकर जमीन कोण आजच्या काळामध्ये कोरेगाव पार्क मधली एखाद्या कंपनीला देत, एकही पैसा न घेता? आम्हाला चाळीस गुंठेच द्यावी, मग चाळीस गुंठेच द्यावी आम्हाला, म्हणजे एखाद्या संस्थेला आम्ही मागतो, तुम्हाला चाळीस एकर जमीन एकही पैशाचा व्यवहार न होता मिळते कोरेगाव पार्कची. हे तर आणखी मोठं आश्चर्य आहे. जगाचे सात आठ आश्चर्य त्यातलं एक आणखी एक नवं आश्चर्य आहे, मला वाटतं ऍडिशन केलं पाहिजे. एकही रुपया खर्च न करता कोरेगाव पार्कची चाळीस एकर जमीन मिळते तर मला वाटतं जगात एक आठवं आश्चर्य आहे.
अजितदादा असं देखील म्हणतात की हा व्यवहार होत असताना मला काहीच माहीत नाही आणि आताही सांगतोय की अधिकाऱ्यांना देखील त्यांनी दम दिलाय, असं कोणताही गैरव्यवहार होत असतील तर ते करू नका, मग ते कोणीही असले, माझ्या कुटुंबातला असला तरी करू नका म्हणतायत.
ते पण अजितदादा नुसत्या गोष्टी करतात. मागे सांगितलं टायर मध्ये घालून मारा, टायर मध्ये घाली, आता घाला ना टायर मध्ये. या लोकांना नुसतं बोलायचीच कढीन बोलायचाच भात आहे का? आता घाला टायर मध्ये एकेकाला. आणि असा व्यवहार तुम्हाला न सांगता आजकाल एखादा मुलगा, अजितदादांचा मुलगा मला नाही वाटत चांगलाच असेल, तो जर वडिलांना न सांगता एवढा मोठा व्यवहार करत असेल तर मला वाटतं मुलालाही सांभाळलं पाहिजे. आज एवढसा एखादा हा पेन घ्यायचा मुलाला, आता बापाला सांगतो, तो आईला सांगतो, आणि अठराशे कोटीची जमीन जर घ्यायचं तर अजितदादाला माहिती नाही, तेही एवढ्या सगळ्या मिसयूज सगळ्या इंडस्ट्री विभागाचा, मुद्रण शुल्क विभागाचा, महसूल विभागाचा, भूसंपादन विभागाचा मिसयूज करतो आणि अजितदादाला माहिती नाही, असं कसं होऊ शकतं?
Ajit Pawar मुख्यमंत्र्यांना दुपारी भेटायला गेले. तुम्हाला वाटतं की या सगळ्या बैठकीनंतर पुन्हा एकदा एक क्लीन चिट?
हे पहा, हे तर आम्ही मानतो की हे देवेंद्र फडणवीस नुसते बोलतात भ्रष्टाचाराच्या विरोधातल्या गोष्टी, परंतु भ्रष्टाचाराने पूर्ण बरबटलेलं सरकार या महाराष्ट्रात ह्याचे अनेक प्रकरण आहेत.
ट्रेन चालू आहे जरा बघा ना.
आता आणखी तर आणखी आलेले आता परभणीचेच काही लोक येतात माझ्याकडे थोड्या वेळाने, मी त्याच्याविषयी नंतर जातो, परंतु अजितदादांना क्लीन चिट देणं हा मोठा पाप ठरेल. याच अजितदादावर देवेंद्र फडणवीसांनी आधीही आरोप लावलेले आहेत. जे आरोप एकनाथ खडसेवर होते तशाच प्रकारचे आरोप या पार्थ पवारावर आहेत, तशाच पद्धतीनं कारवाई व्हावी.